हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला टिफिनसाठी खूप जास्त चमचमीत आणि अगदी झटपट होणारी अशी छोलेची भाजी दाखवणार आहे. ही रेसिपी खरंच खूप साधी सोपी आहे, पण तितकीच चविष्टसुद्धा आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी छोले भिजवून घेतलेले आहेत एक सात ते आठ तास. रात्री भिजत घातले होते, सकाळी ह्याची भाजी करते. तर अंदाजे एक सात आठ तास भिजवलेले आहेत आणि दोन बटाटेसुद्धा घेतले तिथे मी. बटाटा घालून नक्कीच एकदा छोलेची भाजी अशा पद्धतीने ट्राय करून पहा. आता हा जो छोला आहे हा थोडासा हिरवसर वाटत होता मला, म्हणून मग तो काढून टाकला. छोले निवडून घ्यायचे कधी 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 त्याला कीड वगैरे लागलेली असते किंवा मग असा हिरवा असतो किंवा काळपट पडलेले असतात. तर आता चला कुकरच्या डब्यामध्ये हे घालून घेऊयात. त्यामध्ये मीठ घालायचे, छोलेमध्ये सुद्धा आणि बटाट्यामध्ये सुद्धा मीठ घालून घेणार आहे मी. मीठ तुमच्या अंदाजे घाला, खूप जास्त घालू नका. उकडताना मीठ घातल्यामुळे मग छोल्याची भाजी केल्यानंतर न ती आळणी आळणी लागत नाही, त्यामुळे न चुकता मीठ घालायचंच आहे छोलेंमध्ये. आणि वरतून थोडी हळदसुद्धा घातली आहे, म्हणजे मग रंग छान येतो. छोलेच्या मी सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजे करा, कारण की कधी कधी छोले लवकर शिजत नाही. जरा जास्त शिट्ट्या घेतल्या की मग छोले व्यवस्थित शिजले जातात. आता इथे कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकून मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर न कढीपत्ता घातलाय आणि कढीपत्ता छान तळला गेला की त्यानंतरनं दोन कांदे उभे कट करून घेतलेले आहेत ते घालून घेतलेत मी. गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि आता हे आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा तळून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत ह्याला छान तेलामध्ये परतायचं आहे. आता जे माझे जुने व्ह्युअर्स असतील त्यांनी नोटीस केलं असेल की व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी चेंज झालेला आहे, म्हणजे भांडी बदलली आहेत थोडक्यात. तर झालं आहे असं की माझा पेमेंट झालेला आहे यूट्यूबचा आणि तो किती झाला आहे यावरती नक्कीच व्हिडिओ येईन, अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे मी किती पेमेंट झाला आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मग तो व्हिडिओ तुम्हालासुद्धा पाहता येईल. आणि एक लवकरच मी प्रयत्न करेल तो व्हिडिओ शूट करून टाकायचा. तर ठीक आहे, असो. आता कांदा परतवून झाल्यानंतरनं एक मोठा टोमॅटो कट करून घातलेला आहे, तो सुद्धा छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतरनं एक मोठा चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे इथे, तीसुद्धा तेलावरती छान अशी परतवून घेऊया.
अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला थोडा आवाज येत असेल तर शेजारी काम चालू आहे, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करा. आता हे छान परतून झालं की सुके मसाले घालूयात. इथे हळद घातलेली आहे. त्यानंतरनं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. लाल तिखट तुमच्या चवी अंदाजे घाला, कारण की मी एक चमचा घातले. त्यानंतरनं गरम मसाला घातलेला आहे. बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातली आहे आणि सगळ्यात शेवटी छोले मसाला एक चमचा घातला आहे. मसाल्यांचा अंदाज तुम्ही तुमच्या अंदाजे घ्यायचा आहे, कारण की काहींना तिखट आवडतं, काहींना कमी तिखट आवडतं. त्या पद्धतीने तुम्ही मसाले कमी जास्त करायचे. आणि अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत आपण. आता इथे छोले घालून घेऊया. छोले बघा व्यवस्थित असे शिजलेले आहेत, अगदी परफेक्ट शिजलेत. पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये छोले व्यवस्थित शिजले जातात. आता हे छोले घातल्यानंतर ना आपल्याला उकडलेला बटाटासुद्धा घालून घ्यायचा आहे. तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकता बटाटा, पण मला कापून घालण्यापेक्षा असा हाताने कुस्करून घातलेला बटाटा आवडतो भाज्यांमध्ये, त्याची चव काहीतरी वेगळीच लागते असं मला तरी वाटतं. तर आता दोन्ही बटाटे मी अशा हाताने छान कुस्करून घेतलेत. तुम्हाला जर मोठा मोठा आवडत असेल तर मोठे पीस ठेवलेत तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे ही गोष्ट लक्षात घ्या, त्यानुसारच मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. आता संपूर्ण मसाला त्या छोल्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आणि बटाट्याचे सुद्धा जर मोठे काप असतील तर ते सुद्धा मी थोडे बारीक करून घेते, कारण की मग ते खाताना काय होतं, संपूर्ण मसाला त्याला व्यवस्थित लागलेला असतो आणि मग ते खायला अजून छान लागतं. म्हणून मी बटाटा थोडा जास्त मॅश करते. पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असा हा बटाटा आणि छोलेची भाजी दिसतीये. खूप छान होते खरंच. एकदा तरी या पद्धतीने नक्कीच करून पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईकसुद्धा करा. बघू शकता तुम्ही अगदी टेम्पटिंग दिसतीये. अजूनही यात काही जिन्नस ॲड करायचे आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झाकण ठेवून याला दोन ते तीन मिनटं छान वाफ काढून घेऊया आपण. बटाटा आणि छोले शिजलेले आहेत त्यामुळे त्याला काही शिजवत बसायचं नाही आहे, पण मसाल्यांचा आरोमा त्यामध्ये उतरला पाहिजे, त्यासाठी फक्त झाकण ठेवून आपल्याला स्टीम काढून घ्यायची आहे. मस्त अशी भाजी झालेली आहे, अगदी कमी तेलामध्ये आणि चटपटीत खूपच छान टिफिनसाठी ही भाजी रेडी होते. नक्कीच एकदा तरी या पद्धतीने करून पहा. आणि आपला शेवटचा जिन्नस तो म्हणजे कोथिंबीर, ती घालूया आणि मस्त भाजी हलवून घेऊया. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. आपला लवकरच ह्याचा व्हिडिओ येईल पेमेंटचा, तर तो सुद्धा पाहायला विसरू नका. Thank you so much. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.